एक महत्वाची आणि आनंददायक माहिती आहे. अमरावती येथील बेलोरा विमानतळावरनं मुंबईकडे उडणारी विमानसेवा अखेर सुरू होणार आहे. 16 एप्रिल रोजी या सेवेचा शुभारंभ होणार असून यात 72 आसनी एटीआर विमान असणार आहे. या ऐतिहासिक क्षणाचा आम्ही तुम्हाला तासानुसार तपशील देऊ.
बऱ्याच दिवसांपासून चर्चेत आणि लांबणीवर असलेला विषय आता सुटणार आहे. बेलोरा विमानतळावरून मुंबईकडे सुरू होणाऱ्या विमानसेवेचा शुभारंभ लवकरच होणार आहे. येत्या 16 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजून 40 मिनिटांनी अलायन्स एअर 72 आसनी एटीआर विमान मुंबईकडे अमरावतीवरून उडेल. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची उपस्थिती राहणार आहे. यापूर्वी अमरावती विमानतळावर भारतीय विमानतळ प्राधिकरण आणि फ्लाईट इन्स्पेक्शन युनिटने यशस्वीरित्या पीएपीआय चाचणी पूर्ण केली होती, ज्यामुळे प्रवासी वाहतुकीसाठी या विमानतळाची तयारी पूर्ण झाली आहे. हे विमान 16 एप्रिल रोजी मुंबई विमानतळावर दुपारी 1 वाजून 15 मिनिटांनी लँड करेल. हा ऐतिहासिक क्षण येथील नागरिकांसाठी एक मोठा आनंद आहे. नवीन 18 बाय 50 मीटरची धावपट्टी तयार करण्यात आली असून अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरण्यात आले आहे, ज्यामुळे प्रवासी आणि विमान दोन्हीच्या सुरक्षिततेला प्राधान्य दिले गेले आहे.
आणखी एक महत्वाचा टप्पा अमरावती विमानतळाच्या इतिहासात नोंदविला गेला आहे. हे विमान उड्डाण सुरू झाल्यानंतर प्रादेशिक कनेक्टिव्हिटी योजनेतून प्रवासी आणि विमान सेवांना एक नवीन दिशा मिळेल आहे.